B.Ed admission 2025-26, तर यामध्ये विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहे किंवा काही विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन बाकी असेल आणि विद्यार्थ्यांच्या फॉर्ममध्ये आता पार्सली व्हेरीफाईड किंवा व्हेरीफाईड अशा प्रकारे भरपूर सारे ऑप्शन उपलब्ध होत आहेत. तर विद्यार्थी कन्फ्यूज आहेत, नेमकं पार्सली व्हेरीफाईड कशा प्रकारे सॉल्व्ह करायचं या संदर्भात संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन बाकी असेल त्या विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर आपले रजिस्ट्रेशन करावे. रजिस्ट्रेशनचा व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तो व्हिडिओ बघून तुम्ही तुमचे रजिस्ट्रेशन करू शकता. तर सर्वप्रथम विद्यार्थ्यांना कॅन्डिडेट लॉगिनला क्लिक करायचं आहे, कारण की जेही आता तुम्हाला संपूर्ण माहिती तुमच्या लॉगिनमध्येच उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर सर्वप्रथम लॉगिन करा. तुमच्याकडे ID आहे, पासवर्ड आहे. आता ID आणि पासवर्ड हा आपण स्टार्टिंगपासून यूज करत आहे, तोच ID password टाकून इथून आपल्याला साइन इन करून घ्यायचा आहे. लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर संपूर्ण ऑप्शन दिसून पडेल. तर बघू शकता या विद्यार्थ्याचा आज आपण फॉर्म भरलेला आहे, यामध्ये त्यांचा अप्लिकेशन फॉर्म हा कन्फर्म आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये त्या विद्यार्थ्याला पार्सली व्हेरीफाईड, पार्सली व्हेरीफाईडचा अर्थ असा होतो की तुमचा फॉर्म ॲक्सेप्ट तर झालेला आहे, परंतु यामध्ये जी त्रुटी आलेली आहे ती त्रुटीची पूर्तता तुम्हाला करावी लागेल. त्रुटीची पूर्तता कशी, तर तुम्ही जेही तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड असेल किंवा तुम्ही टाकलेल्या फॉर्ममध्ये जर काही मिस्टेक असेल तर ती तुम्हाला दुरुस्ती करायची आहे. तर ती कुठे बघायची, तर सर्वप्रथम तुम्ही खालच्या साईडला यावं लागेल. यामध्ये तुम्हाला माहिती दिलेली आहे, list of document having discrepancy, तुमच्या फॉर्ममध्ये आलेली त्रुटी काय म्हटलं याच्यामध्ये बघू शकता. स्टेटमेंट ऑफ मार्क ग्रॅज्युएशन, म्हणजे जेही तुमचे ग्रॅज्युएशनचे मार्क्स आहे या विद्यार्थ्याचे, यामध्ये काहीतरी इश्यू आलेला आहे. तर नेमका इश्यू काय बघू शकता, application form marks and uploaded documents conversion certificate marks is mismatch, kindly upload correct marks. याचा अर्थ असा आहे की जे फॉर्म फिलअप केलेला आहे आम्ही त्यामध्ये जे मार्क्स टाकलेले आहेत ग्रॅज्युएशनचे ते मार्क्स आणि जे कन्व्हर्जन सर्टिफिकेट फिलअप केलेलं आहे त्या कन्व्हर्जन सर्टिफिकेटमध्ये जे मार्क्स टाकायचे होते, म्हणजे जे टाकलेले आहे ते मार्क्स आणि फॉर्ममधले मार्क्स मॅच होत नाही आहे. कारण या विद्यार्थ्याचा फॉर्म आम्ही चेक केला तर या विद्यार्थ्याने फॉर्ममध्ये एक मार्क्सचा घोळ केलेला आहे, म्हणजे कन्व्हर्जन सर्टिफिकेटमध्ये एक मार्क जास्त टाकलेला आहे आणि फॉर्म फिलअप करताना एक मार्क्स कमी आहे, परंतु त्यांनी जो कन्व्हर्जन सर्टिफिकेट बरोबर भरलेला आहे परंतु फॉर्म फिलअप करताना त्यामध्ये एक मार्क मिसमॅच झालेला आहे. तर घाबरण्याचं कारण नाही आहे, पार्सली व्हेरीफाईड आहे. तर तुम्ही हा फॉर्म अनलॉक करू शकता आणि परत ते जे डॉक्युमेंट्स आहे हे अपलोड करून तुमचा फॉर्म परत कन्फर्म होणार आणि परत व्हेरिफिकेशनला जाणार. व्हेरिफिकेशन झाल्यानंतर इथे तुम्हाला व्हेरीफाईड लिहून यायला पाहिजे फक्त. जेव्हा तुम्हाला व्हेरीफाईड लिहून येणार तेव्हा तुमचा फॉर्म 100% बरोबर आहे असं आपण म्हणू शकतो. आणि त्यानंतर भरपूर साऱ्या विद्यार्थ्यांना अडचणी जात आहेत ते म्हणजे की 8 सेमिस्टर आहे, 8 सेमिस्टर असल्यावर आम्ही कन्व्हर्जन सर्टिफिकेट कुठून आणायचं, तर घाबरण्याचं कारण नाही आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला 8 सेमिस्टरचे जेही कन्व्हर्जन सर्टिफिकेट आहे हे उपलब्ध करून दिलेलं आहे, त्यावरून तुम्ही ते डाउनलोड करून 8 सेमिस्टरवाल्या विद्यार्थ्यांनी फॉर्म फिलअप करून घ्या लवकरात लवकर. B.Ed admission 2025-26 मध्ये कोणाला कुठेही अडचण असेल तुम्ही कमेंट्स करू शकता, कमेंट्सवर तुम्हाला संपूर्ण माहिती दिली जाणार. आणि B.Ed admission 2025-26च्या पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा, चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.